जैन धर्माचे चोवीसवे आणि अंतिम तीर्थंकर भगवान वर्धमान महावीर यांचा जन्मकल्याणक. भारतीय परंपरेतील एक महत्त्वाचे संत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. बारा वर्ष त्यांनी कठोर तपश्चर्या, कडक उपवास आणि आत्मसंयमाने जीवन व्यतीत केलं. त्रेचाळीसाव्या वर्षी शालवृक्षाखाली ध्यान करताना त्यांनी आत्मज्ञान प्राप्त केलं. तेव्हापासून त्यांना महावीर ही ओळख मिळाली. जैन आणि Hindu धर्म हे दोघेही भारतात उद्भवलेले असून पुनर्जन्म, कर्म, मोक्ष या तत्वांवर साम्य आहे. जैन धर्म अहिंसा अधिक काटेकोरपणे पाळतो. पाश्चिमात्य अभ्यासकांनी प्रारंभी जैन धर्माला Hindu उपसंप्रदाय मानलं, जसे की जेम्स बर्जेस आणि मॅक्स म्युलर यांनी जैन धर्माला उपप्रवृत्ती म्हणून पाहिलं. मात्र आधुनिक संशोधनात जैन धर्म ही वेगळी श्रमण परंपरा आहे ते मान्य केले जाते. आज आपण याच विषयी एक अनोखी माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. वर्धमान महावीर यांच्याविषयी सांगायचं झाल्यास इसवी सन पूर्व सहाव्या शतकात बिहारमधील कुंडग्राम येथे राजघराण्यात त्यांचा जन्म झाला. जैन परंपरेनुसार इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव दरम्यान त्यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. त्यांचं नाव वर्धमान म्हणजेच समृद्धी सूचित करणारे. त्यांच्या जन्मप्रसंगी इंद्रदेवतेने अभिषेक केल्याचं पुराणांमध्ये वर्णन आहे. लहानपणापासूनच ते करुणाशील होते. तिसाव्या वर्षी पालकांच्या मृत्यूनंतर त्यांनी राजवैभव त्यागून संन्यासाचा मार्ग स्वीकारला. महावीरांच्या शिक्षणाचा मुख्य आधार हा अहिंसा आहे. सर्व जीवांबद्दल समभाव आणि अहिंसा हा त्यांच्या नीतिमूल्यांचा गाभा आहे. प्रत्येक प्राण्यात जीव असून त्याला सुख हवे आहे आणि दुःख नको असते, या तर्कावर आधारित ही शिकवण आहे. म्हणूनच हिंसा ही फक्त इतरांनाच नव्हे तर स्वतःलाही हानी पोहोचवते. या कारणास्तव जैन जीवनशैलीत शाकाहार, सूक्ष्मजीवांचेही संरक्षण आणि अत्यंत सावधपणाचा आग्रह आहे. आजही ही शिकवण पर्यावरण, शाश्वतता आणि पशुसंवर्धन यांसारख्या समकालीन विषयांशी सुसंगत ठरते. पंचमहाव्रत सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे सर्वही तर्कशुद्ध आधारावर आहेत. खोटं बोलणं, चोरी, वासनेचा अधीनपणा आणि वस्तूशी आसक्ती हे आत्म्याला बांधून ठेवणारे घटक आहेत. यावर विजय मिळवण्यासाठी संयम आवश्यक आहे. जैन धर्म निर्मिती, रक्षण किंवा संहार करणाऱ्या देवतांच्या संकल्पनेला नकारतो. ब्रह्मांड हे स्वयंभू आणि नित्य आहे आणि कर्मसिद्धांतानुसार चालतं असं ते मानतात. कर्म हे अतिसूक्ष्म पदार्थ म्हणून आत्म्याला चिकटते आणि याचमुळे जन्ममृत्यूचा फेर हा सुरू राहतो. याची प्रक्रिया आश्रव, बंध, संवर आणि निर्जरा या पायऱ्यांतून स्पष्ट केली जाते.
नैतिक क्षेत्रात अहिंसा ही जैन धर्माची सर्वात मोठी देणगी आहे. ही शिकवण महात्मा गांधींच्या सत्याग्रह आंदोलनावरही प्रभाव टाकणारी ठरली. अपरिग्रहामुळे साधं जीवन आणि भौतिकता विरोधी मूल्यांना प्रोत्साहन मिळाले. जैन धर्माने जातीप्रथेला नकार दिला व बंधुत्वाचा संदेश दिला. व्यापार नैतिकतेच्या बाबतीतही जैन समुदाय अग्रेसर आहे. प्रामाणिकपणा, पारदर्शक व्यवहार आणि सामाजिक हिताचा विचार ही मूल्ये त्यांनी भारतीय उद्योग संस्कृतीत रुजवली आहेत. अनेक जैन उद्योजकांनी शिक्षण, आरोग्य आणि सार्वजनिक सेवेच्या क्षेत्रात भरीव योगदान दिले. जगभरात सुमारे चार ते सहा दशलक्ष जैन लोकसंख्या आहे. भारतात सर्वाधिक असून Kenya, America, Britain, Canada, Tanzania आणि नेपाळमध्येही लक्षणीय उपस्थिती आहे. भारतात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चव्वेचाळीस लाख एकावन्न हजार सातशे त्रेपन्न जैन होते. तीच संख्या दोन हजार तेवीस मध्ये अंदाजे पाच पूर्णांक दोन दशलक्ष इतकी झाली आहे. Maharashtra, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि दिल्ली येथे सर्वाधिक जैन लोक आहेत. साक्षरतेत जैन धर्म अनुयायी आघाडीवर आहेत, म्हणजेच चौऱ्याण्णव पूर्णांक एक टक्के पैकी नव्वद पूर्णांक सहा टक्के या स्त्रियाच आहेत. भारतीय ज्ञान परंपरेच्या समृद्धीमध्ये जैन धर्माचे विशेष योगदान आहे. याचे स्पष्ट पुरावे हे पुराण आणि इतर भारतीय ग्रंथांमध्येही आढळतात. योग वसिष्ठ, श्रीमद भागवत, विष्णू पुराण, पद्मपुराण, मत्स्यपुराण इत्यादी प्राचीन ग्रंथांमध्ये जैन धर्माचा उल्लेख आढळतो. काशी विश्वनाथ मंदिराची पुनर्बांधणीशी सुद्धा जैन धर्माचा संबंध जोडलेला आहे. बाराशे सहा मध्ये घोरीच्या मृत्यूनंतर कुतुबुद्दीन ऐबक दिल्लीचा सुलतान झाला. यानंतर बाराशे साठ पर्यंत काशीवर तुर्कांचा ताबा राहिला होता. तथापि याच काळात हिंदूंनीही स्थानिक पातळीवर आपले वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केलं. याचे उदाहरण इल्तुतमिशच्या राजवटीत सापडतं. किंबहुना विश्वनाथ मंदिराच्या पूजेसाठी वास्तुपाल या गुजरातमधील जैन दात्याने पैसे पाठवल्याचा उल्लेख आहे. हे पैसे त्यांनी विश्वनाथ मंदिराच्या पुनर्स्थापनेसाठी पाठवले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत एकदा म्हणाले होते की संघ स्थापनेपासून भगवान महावीरांच्या पावलावर पाऊल ठेवत स्वयंसेवक पुढे जातोय. भगवान महावीरांचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी संघाने आपल्या सत्तर हजारहून अधिक शाखांमध्ये काम सुरू केले. याशिवाय संघाने आपल्या बौद्धिक कार्यक्रमात भगवान महावीर यांच्या चरित्राचा अभ्यासक्रम म्हणून समावेशही केला आहे. निसर्गाकडे इतकी संसाधने आहेत की जगाच्या गरजा भागवता येतात, पण निसर्ग एका माणसाची हावही भागवू शकत नाही. भारत सुरुवातीपासूनच भगवान महावीरांच्या संदेशाचे पालन करत आला. जग जिंकणे हे आमचे ध्येय नाही, पण जगाला जोडणे हे आमचं ध्येय आहे. या जगात शांततेचा उपाय भारतापासूनच सापडेल. एक काळ असा होता की हजारो वर्ष भारताने जगाला शांततेचा मार्ग दाखवला. आजच्या बदलत्या काळात भगवान महावीरांच्या संदेशाचे पालन करणे ही तितकंच गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.